आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. देणगीसाठी गुगल पे क्रमांक 9518999107 च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
तालुका काँग्रेस अध्यक्षपदी चंद्रकांत चव्हाण यांची निवड. खानापूर तालुका, दिनांक 17 जानेवारी 2026. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीला बळ देण्यासाठी तालुका अध्यक्षपदाची निवड करण्यात आली असून चंद्रकांत चव्हाण यांची खानापूर तालुका काँग्रेस अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड खानापूर येथील विटा शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित बैठकीत जाहीर करण्यात आली. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने संघटनात्मक मजबूतीसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निवडीमुळे तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे नेते तथा आमदार विश्वजित कदम, सांगली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष विक्रमदादा सावंत, महेंद्रप्पा लाड, रवी अण्णा देशमुख, ॲडव्होकेट विठ्ठल साळुंके, सयाजी धनवडे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी व मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थित चंद्रकांत चव्हाण यांची अधिकृतपणे खानापूर तालुका काँग्रेस अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नूतन अध्यक्षांचे अभिनंदन करून आगामी निवडणुकीसाठी संघटना आणि अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन केले. निवडीनंतर बोलताना नूतन तालुकाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका काँग्रेस पक्षाच्या वतीने ताकदीने लढविण्याचा निर्धार व्यक्त करत निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले नामांकन तालुका काँग्रेस कार्यालयात सादर करावे, असे आवाहन त्यांनी केले.
तालुक्यात काँग्रेस पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत करणे, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख राजकारण करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी प्रीती गायकवाड.
मागील दिवसामध्ये काँग्रेस तालुका काँग्रेस पक्षश्रेष्ठी खानापूर तालुका काँग्रेसच्या मुलाखती घेण्यासाठी विटा येथे आलेले होते. या मुलाखतीमध्ये काँग्रेसमधील बऱ्याच कार्यकर्त्यांनी अध्यक्षपदासाठी मुलाखती दिल्या होत्या. दरम्यानच्या कालावधीमध्ये <clears throat> Khanapur तालुक्यातील सर्वसामान्य घरातील एका छोट्याशा गावातून चंद्रकांत बापू चव्हाण यांची मुलाखत झालेली होती आणि आमदार विश्वजित कदम साहेब व विक्रमदादा महेंद्र पल्लाड यांच्या हस्ते खानापूर तालुक्याचे नवीन काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून चंद्रकांत बापूंची निवड झालेली आहे. प्रथमतः मी त्यांना या निवडीबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण या खानापूर तालुक्याच्या अध्यक्षपदावरती खूप मोठ्या मोठ्या व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत आणि जे जे अध्यक्ष झालेत त्या त्या अध्यक्षांनी मोठा इतिहास घडवलेला आहे. खरं तर सामान्य कुटुंबातून आलेले चंद्रकांत चव्हाण यांना ही खूप मोठी संधी आहे की या संधीचं सोनं त्यांनी येत्या काळामध्ये करावं, कारण काँग्रेस ज्या स्थितीतून आता जात आहे, काँग्रेस पक्षाबरोबर ग्रामीण भागातील, शहरी भागातील भरपूर लोक त्यांच्या बरोबरीनं आहेत. फक्त गरज आहे एका उमद्या नेतृत्वाची की त्यांच्या येणाऱ्या सुखदुःखामध्ये, येणाऱ्या कामामध्ये रोजचा सहभाग घ्यावा आणि त्यांची येणारी जी काय कामं आहेत ती कामं पक्षश्रेष्ठीपर्यंत पोचवून त्यांना न्याय द्यावा. येत्या काळामध्ये मी चंदूबापूंना विनंती करतो की तुम्ही हा मिळालेला मोलाचा जो अध्यक्षपदाचं स्थान आहे त्याचं सोनं करावं. त्याचबरोबर आता आपल्यासमोर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन येऊ घातलेले आहेत. दरम्यानच्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या उमेदवारांना काँग्रेसतर्फे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढायची आहे अशा सर्व उमेदवारांना मी आवाहन करतो की आपण येत्या 2 दिवसामध्ये खानापूर तालुका काँग्रेस कमिटीमध्ये 12 ते 4 या वेळेमध्ये उपस्थित राहून आपली उमेदवारी अर्ज सादर करावा, मागणी करावी. सदर अर्ज आम्ही पक्षश्रेष्ठीकडे पाठवून आपणास उमेदवारी कशी मिळेल यासाठी अध्यक्ष चंद्रकांत बापू आणि खानापूर तालुका सर्व सदस्य त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील. आपल्या सर्वांना विनंती आहे की 1 आणि 2च दिवस आपल्याकडे बाकी आहेत. सोमवार मंगळवारी आपल्या मुलाखती घेण्यासाठी आदरणीय आमदार सांगली जिल्ह्याचे नेते विश्वजित कदम साहेब, खासदार विशालदादा पाटील, काँग्रेसचे सांगली जिल्हा अध्यक्ष विक्रमदादा हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि युवा नेते जितेश भैयाही त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. तर ह्या संधीचं सोनं करण्यासाठी ज्यांना ज्यांना पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी उमेदवारी लढायची आहे अशा सर्वांनी आपले मागणी अर्ज अध्यक्ष चंद्रकांत बापू चव्हाण यांच्याकडे द्यावेत अशी या निमित्तानं मी विनंती करतो आणि पुनश्च एकदा चंद्रकांत बापूंना येणाऱ्या काळामध्ये अध्यक्षपदासाठी शुभेच्छा देतो.
खानापूर तालुका हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तसं पाहिलं तर ह्या खानापूर तालुक्याला काँग्रेस पक्षानं संपतराव नाना, शहाजीबापू घोरपडे काका, रामराव दादा, प्रताप शेठ दादा आणि रवी अण्णा अशी दिगंबर माणसं ह्या तालुका काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालेले आहेत आणि ह्या तालुक्याला काँग्रेस पक्षाची फार मोठी परंपरा आहे आणि तेच पद आज मला ह्या बाळासाहेब कदम, विशालदादा पाटील, विक्रमदादा ह्यांनी मला आज ह्या पदासाठी निवड केली आणि ह्या पदाला मी पूर्ण माझ्या ताकदीनं मी न्याय देणार आहे. आणि उद्या सोमवारी नवीन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लागणार आहेत, त्याचे अर्ज घेण्याचं चालू करतो आहे आणि आम्ही सर्वजण सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काँग्रेस पक्षाच्या सर्व जागी 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समित्या असं आम्ही निवडणूक लावणार आहोत आणि त्याचे अर्ज मी मंगळवारपासून चालू करतो आहे. धन्यवाद.
आज या तालुक्याचे नवीन अध्यक्ष माननीय चंद्रकांत बापू चव्हाण यांची काल खानापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, तडफदार नेते माननीय विश्वजित कदम साहेब, या जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमदादा सावंत यांच्या सूचनेने काल झाली. त्यांचे मी प्रथमतः अभिनंदन करतो. तालुका अध्यक्ष हा सामान्य कुटुंबातील आहे. काँग्रेस पक्षाला फार पूर्वीपासूनची परंपरा आहे की सामान्याला खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या माणसाला न्याय दिला पाहिजे. साहेब चंद्रकांत बापू चव्हाण हे मार्केट कमिटीचे पूर्वी 2-2.5 वर्ष सभापती होते. त्यांना शेतकऱ्यांच्यामध्ये जाण्याचा, सामान्य कुटुंबात प्रत्येकाच्या घरामध्ये जाण्याचा त्यांना अनुभव आहे. लोकांच्या अडचणी सोडवण्याचा त्यांना अनुभव आहे. येणाऱ्या काळामध्ये बापूंच्या अध्यक्षतेखाली या तालुक्यातील काँग्रेस पुन्हा नव्याने म्हणण्यापेक्षा काँग्रेस आहेच या तालुक्यामध्ये, पण ते विचारांची माणसं पुन्हा एकत्र करण्याची गरज आहे. ते बापूच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करू. येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या खानापूर तालुक्यातील जे जे म्हणून काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती लढण्यासाठी उमेदवार इच्छुक आहेत त्या सर्वांनी येणाऱ्या 2 दिवसामध्ये खानापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये संपर्क करावा. त्यांनी 12 ते 4 या कालावधीमध्ये आपल्या आपल्या पक्षाच्या उमेदवारी अर्जाची मागणी करावी आणि तो पक्षाचा फॉर्म आम्ही पक्षश्रेष्ठींकडे पाठवणार आहोत. आणि येणाऱ्या सोमवारी या महाराष्ट्राचे नेते, जिल्ह्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, खासदार विशालदादा पाटील आणि सर्वच पक्षातील ज्येष्ठ मंडळी इथं मुलाखतीसाठी घेण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांना आमचं पक्षाच्या माध्यमातून आव्हान आहे, तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना, जे जे काँग्रेस विचारे मानणारी माणसं आहेत त्या सर्वांना आणि इच्छुक उमेदवारांना आमचं आव्हान आहे की त्यांनी पक्षाकडं मागणी अर्ज करावा. आम्ही श्रेष्ठींपर्यंत तो विचार पोहोचवून त्यांना उमेदवारी देण्याचं काम श्रेष्ठींच्या माध्यमातून करणार आहे. आणि पुन्हा एकदा बापूंना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.